अल्लाचं, ईश्वराचं, देवाचं नामस्मरण करायचे. कबीर कबीर कहे कमाल को बातें सीख ले चार, सत्य नीती न्याय और परोपकार. जन्मभर कबीरांनी सत्य दिशा दाखवण्याचं काम केलं. बेटा गडबड नको करू हा, प्लीज गडबड नको करू. कीर्तनाचा शेवट आहे, मी उठून देईन बरं आता, गडबड नाही करायची. कबीर महाराजच्या घरी नेहमी भजन चालायचं. कबीराच्या घराला लागून एका वेश्येचं घर होतं. तिच्या घरी वेश्येचा धिंगाणा, मग तिला त्रास व्हायचा या भजनाचा. आयुष्यात तुम्ही चांगलं काम करत असताना तुमच्या मार्गात अडथळे येणार, ती यायलाच पाहिजे. तुमची निंदा होणार, ती व्हायलाच पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुमच्या दिवसभराच्या चालण्यात एकही तुम्हाला दिवस भरण्यात अडचण आली नसेल, संकट आलं नसेल, तर समजून चला तुमचा मार्ग चुकलेला आहे, तुम्ही चुकीच्या रस्त्याने आहात. आयुष्यात संघर्ष असला पाहिजे माणसाच्या. छत्रपतींच्या होता, बाबासाहेब आंबेडकरांच्या होता, अण्णाभाऊ साठेंच्या होता, प्रत्येकाच्या होता. संघर्ष असला पाहिजे. संघर्षात झिजणारी माणसं मोठी होतात, लक्षात घ्या. ज्याला आयतं मिळालं त्याला त्या गोष्टीची किंमत नसते. तुकडोजी महाराजचा एक श्लोक आहे, जव घाव साहशी टाकीचे तव देव पण येई तुला पडशी जरी या पाहुनी तो दगडची मग राहिला. हर पत्थर को भगवान का दर्जा नहीं दिया जाता. चंद गुने चुने पत्थर होते, ते घाव सहन करतात. आयुष्यात संघर्ष ज्यांच्या असतो ते मोठे होतात, लक्षात घ्या. ती बाई कबीराकडे गेली, कबीरजींना म्हणाली, कबीरजी तुम्हारे घर में जो भजन चलता है उस भजन की वजह से हमको तकलीफ होती है, तुम्हारा भजन बंद करो. कबीर म्हणतात, बहन. काय म्हणतात बेटा, बोला ना, काय म्हणतात? बहन. शिवाजी महाराज समोर मुस्लिम समाजाची सून काही लोकांनी उभी केली. शिवाजी महाराज म्हणतात, तुम्ही आमच्या आई सारखे आहात. दुसऱ्याच्या पोरीला मायचा दर्जा देणारा राजा आपल्या देशात जन्माला आला, अभिमान असला पाहिजे आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज नाव त्यांचं. तथागत भगवान गौतम बुद्धाकडे आम्रपाली गेली नृत्यांगना, तिला धम्माची प्रचारिका केलं बुद्धांनी, तो देश आहे आपला. स्वामी विवेकानंदांचं प्रवचन ऐकून एक मुलगी प्रभावित झाली, स्वामी विवेकानंदांकडे आली आणि स्वामी विवेकानंदांना म्हणाली, स्वामीजी माझी एक इच्छा आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, कशाची? स्वामीजी माझं लग्न तुमच्यासोबत व्हावं, तुमच्यापासून सुंदर मुलगा मला व्हावा, तोही असंच प्रवचन करणारा असावा, मी समोर बसावं, त्यानं प्रवचन करावं आणि मी आई म्हणून त्याचं प्रवचन ऐकावं. काही चुकलं का त्या मुलीचं? बोला ना, काही चुकलं नाही. स्वामी विवेकानंद यावर उत्तर देतात, बाई आपलं लग्न होईल कधी, मुलगा होईल कधी, काय गॅरंटी आहे तो माझ्यावानी प्रवचन करेल? त्यापेक्षा मी दहा मिनिट परत प्रवचन करतो, तू माझ्या समोर बस, मी तुला आई मानतो, तू मला मुलगा मान. हा देश त्या स्वामी विवेकानंदांचा.
तो देश आहे आपला. तुकाराम महाराज पराचिया नार रखुमाई समान, हा अभंग सांगणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांचा देश आहे हा. ती बाई कबीराकडे गेली, कबीरजी बंद कीजिए भजन, आप इससे तकलीफ होती है. कबीर म्हणतात, बहन हो सके तो तेरा भी काम बंद कर, और अगर नहीं हो सकता तो तू तेरा काम चलने दे, मैं मेरा काम चलने दूंगा, तुला रोखलं कोणी. ती बाई परत गेली, कबीरजी बंद कीजिए भजन. कबीर म्हणतात, नहीं बहन भजन तो नहीं बंद होगा. परत गेली, कबीरजी इसका अंजाम बहुत बुरा होगा, अंजाम की फिक्र वो करते हैं जिनके दिल में मरने का डर होता है. मला मरायची भीती नाही, वाटते ती करून घे, भजन बंद होणार नाही. काही गेले, कबीराचं घर पेटून दिलं. सत्य पडते कमजोर, असत्य होते शिरजोर. कबीरांचं घर पेटायला लागलं, घराला कूळ होता. तुम्हाला कूळ समजते का रे? कूळ. कबीराच्या घराला कूळ होता, कुळाला आग लावली, आतमध्ये पेटी, तबला, टाळ, वीणा, मृदुंग सगळं साहित्य होतं. घर जळायला लागलं. कबीर घराच्या बाहेर आले, घराच्या आगीकडे बघतात, मनातल्या मनात विचार करू लागतात की काय पाप काय केलं, गुन्हा काय केला. घराच्या आगीकडे बघतात, तेवढ्यात कुठून तरी आवाज आला. आवाजाच्या दिशेनं कबीरांनी मान वळवली. ती बाई आणि काही लोक आनंदात नाचत होते. कबीर जी अब भजन कैसे करोगे, थोड़ी देर में पूरा घर जल के राख हो जाएगा, खाक हो जाएगा. पहले ही कहा था आपसे बंद कीजिए भजन, आपने मेरी बात नहीं सुनी, देख लिया अंजाम, थोड़ी देर रुको पूरा घर जल के खाक हो जाएगा. कबीरांनी त्या बाईला काहीच नाही म्हटलं. कबीरांनी देवाला आवाज दिला, ऐ खुदा, ऐ मालिक, क्या गलती थी मेरी ये तो बता, मैंने तो तेरा नाम लिया था, तेरा नाम लेना अगर पाप है तो मैं गुन्हेगार हूं, कोई बात नहीं. कबीराच्या घराला कुळ होता, कुळाला आग लागली, कुळाची आग मातीपर्यंत पोचली आणि आग विझली. चमत्कार झाला. ए चमत्कार झाला जगात चमत्कार होतच नसतात.
नाही.
विज्ञानाशी संबंध आहे. कुळाची आग मातीपर्यंत पोचली आणि आग विझली. आणि चमत्कार असतीलही तर ते चमत्कार आता सांगून लोकांना ऐदी बनवू नका. तुकडोजी महाराज म्हणतात, चमत्काराच्या भरी भरुणी झाली अनेकांची दुर्दानी, यापुढे संत चमत्कार वर्णू नका कोणी सज्जन हो. नम्रतेची प्रार्थना आहे तुम्हाला, जगातला सगळ्यात मोठा चमत्कार जर कुठला असेल, तुम्ही नीतीनं वागा, इमानदारीनं काम करा. कितीही मोठं संकट आलं तरी त्या संकटाशी लढण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये निर्माण होते. याला सर्वात मोठा चमत्कार म्हणतात. चमत्कार मतलब दुसरा होता ही क्या आहे. तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा, भरोसा उस पे रखो, काम अपना ईमानदारी से करो. तुम्ही मालक शेतकरी आहात, इमानदारीनं तुमचा काटा फिरवू नका कापसाचा. मजूर आहात, बाई कापूस येसता येतात, त्याच्या मोड्यात त्याच्यात बोंड्या घालू नको, ओले वजन वाढव्यासाठी.
ओल्या.
इमानदारीनं काम करा. चमत्कार मतलब दूसरा क्या होता है, अपना काम ईमानदारी से करो.
कबीराच्या गुळा घराची कुळाची आग मातीपर्यंत पोहोचली, आग विझली. आतमधला पेटी, तबला, टाळ, विना, मृदुंग सगळं वाचलं. जल गया है पूरा घर तो बचा ही क्या है, और जब बच गया हूं मैं तो जला ही क्या है. पूर्ण घर, पेटी, तबला वाचला, पण त्या बाईचं घर लागून होतं. एक ठिणगी त्या बाईच्या घरावर उडाली, बाईचं घर पेटायला लागलं, पूर्ण घर जळून खाक झालं. ते बाई कबीराकडे आली, कबीरजींना प्रश्न केला, कबीरजी तुम्हारे घर में जो आग लगी इस वजह से मेरा घर जल गया. कबीर म्हणतात, बहन फिर गलती कर रही है, तेरा घर मैंने नहीं जलाया. तो जलाया किसने? ये जवाब मैं जानता हूं. तेरा घर मैंने नहीं जलाया, लेकिन जलाया किसने ये मैं जानता हूं. किसने जलाया घर? जवाब सुनती जाए. कीर्तनातलं सर्वात शेवटलं वाक्य, कबीर उत्तर देतात त्या बाईला, बहन तेरे यारों ने मेरा घर जला दिया. काय म्हणतात? काय म्हणतात? तेरे यारों ने मेरा घर जला दिया, इसलिए मेरे भी यारों ने तेरा घर जला दिया. नाम तुझे है
घेता
टाळी.
वाल्या कोडी वाल्मिक झाला, वाल्या कोडी वाल्मिक झाला,
भक्त जनांचा उद्धार केला, उद्धार केला.
देई दर्शन देई दर्शन श्याम मुरारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे गिरधारी, नाम गातो तुझे गिरधारी.
देई दर्शन मिले सुर मेरा तुम्हारा,
मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा. सुर की नदियां हर दिशा में बहती सागर में मिले, बादलों का रूप लेके बरसे हलके हलके.
हे जिला
आनंदी देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा.
तुझा विसरण
गुण गाईन आवडी हेच माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेच माझी सर्व. न लागे धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी गुण गाईन
आपापल्या जागेवर उभे राहा.
सर्व जोडी माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी.
उभे राहा. माऊली गुरु माऊली.
आमुची ज्ञानेश्वर माऊली,
हे आमुची. जाऊ नका, राष्ट्रवंदना संपल्याशिवाय जाऊ नका.
ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.
बोलो दत्तगीर भगवान की जय. राष्ट्रवंदनेस करावी सुरुवात. तन मन.